तीन चोवीस रोजी सु सुजित काटे हा कुंडली कालदार आणि बिरू खरात त्यांना गाडीने कट मारला आणि त्यांना त्याचा ते राग घेऊन काल संध्याकाळी आठ वाजता त्यांनी त्याचा जा विचारण्यासाठी बाळू अलदार दत्ता अलदार चंदू अर्दार कुंडली कलदार सागर आणि बिरू खरात हे सगळे त्यांना जा विचारण्यासाठी आले त्या टायमात तिथे बंडू छोटो मोरे अभिमान मोरे सुजित काटे हे सगळे होते तर त्यांच्यात वाद झाला ते वाद होऊन नंतर त्याचेच प्रकार थोडेसे पुढे गेले त्या गल्लीमध्ये पुन्हा त्या त्या लोकांनी कडचे लोकांनी छोटू मुलीला विचारत होते की तोकडे तू का मारलास वगैरे वगैरे आणि त्याला मारण करत असताना बंडू मोरेला राग आला माझ्या भावाला मारला म्हणून मार ते घरातलं पटकन चाकून घेऊन आला आणि त्यांच्यावर वार केला अल, ला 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 ले ले, ले ले। ते बाळू मोरेच्या पोटात आणि दत्ता अल बाळू अलदार आणि दत्ता अलदार यांच्या पोटात अल्द मार लागला चापूचा आणि चंदूला मार लागलेला आहे कुंडलिकलाही मार लागलेला आहे आणि त्याचा राग येऊन त्यांनीसुद्धा या बंडूला मारण केले आणि त्याच्यामध्ये बंडूला मुक्का मार लागले बंडू उपचार घेत असताना सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक्सपायर झाला आणि बाळू आलदार मिरज येथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यापूर्वीच मिरज झालेला आहे त्या संदर्भात घटना माहिती पडताच स्टाफसह आम्ही बसलो आमचे एस पी सर ॲडिशनल एस पी सर डेवा पी सर त्वरित घटनास्थळी आले आणि योग्य रीती मार्गदर्शन केले आणि पूर्ण आम्ही पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आमदार हजर राहून ते परिषद योग्य रीतीने नियंत्रण केलेलं आहे त्या त्या गुन्ह्यात कोणत्याही प्रकारचं आमचे प्रकार होऊ दिला नाही दे पुढे आणि कायदा असे प्रश्न निर्माण होऊ दिला नाही परिस्थिती पूर्णपणे वर्षाच्या मार्गात नियंत्रण ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीनशे दोन तीनशे तीन सात क्रॉस केसेस रजिस्टर केलेलं आहे एक गुन्हा जो आहे बाळू अलदारच्या मेहताबाबतचा मी तपास करतो दुसरा जो आहे बंडू मोरे मै झाला आहे त्याच्याबद्दल ॲट्रॉसिटीचे से से सेक्शन्स लागलेले आहे ते एस डी पी ओ मन आमचे सर करत आहेत आणि त्याच्यात आमच्या गुन्ह्यामध्ये दोन आज सकाळी अटक केलेलं आहे आणि संध्याकाळी तीन आता अटक केलेली आहे एकूण माझ्या गुन्ह्यामध्ये आम्ही पाच अटक केलेल्या आहेत दत्ता अलदार चंदू अलदार कुंडिक अलदार सागर आणि यांना सगळ्यांना आम्ही यांचे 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 जे गुन्हे आहेत त्यात त्याच्यामध्ये छोटू मोरे अभिमान मोरे विकास मोरे सुजित काटे जयराम काटे यांना आम्ही अटक केलेली आहे साहेब हा गुन्हा घडलाय हा रागाच्या भरात घडलाय का इतर कोणत्या कारणावरून इतर कोणतेच कारण नाही हे कट मारल्यानंतर हे सगळे जण विचारायला गेले त्या टायमात तो बंडू छोटू आणि अभिमान आणि सुजित काटे होते त्यांनी उंटा सुंट बोलले की त्याच्यात काहीतरी वाद झाला त्या रागाच्या बरोबर यांनी त्यांना मारण केले त्यांनी यांना मारण केले थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा बाळू अजदार आणि दत्ता अलदार वगैरे छोटू मुरला तेच तो दगडका मारला विचारपूस करत होते किंवा त्याला मारहाण करत होते त्याचा राग ते बंडू लागला आणि लगेच त्यांनी घरातून एक चाकू आणून त्याच्यावर वार केला त्याच्यामध्ये बाळूच्या पोटाला आणि दत्तातच्या पोटाला मार लागले <coughs> बाकीचे पण जखमी झाले आणि त्या टायमात छोटू मोरे अभिमान आणि विकास सुजित जयराम हे सुद्धा काटेंडी दगडाने वगैरे त्यांना मारहाण केले त्याच्यामध्ये ते जखमी झाले आणि ते चाकू मारल्यामुळे यांच्यात ते बाळू दत्ता वाळूतात खाली पडलेला होता बाकीचे तीन चार जणांनी त्याला बंडोला वगैरे मारण केले त्यात तो इंटरनल इंजिनिस झाल्याने तो चार जणांना मृत्यू झाला त्यामुळे गुन्हा दाखल करून त्याच्यात माझ्या गुन्ह्यामध्ये मी जो तपास करू त्या गुन्ह्यामध्ये पाच आरोपी अटक केलेल्या आहेत सकाळी दोन आता झाल्याकडे तीन आणि एस डी साहेबांनी सुद्धा दोन आरोपी अटक केलेल्या आहेत इतरांवरून पण लवकर अटक करू करू आणि सध्या गावामध्ये पूर्ण शांतता आहे योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे कायदा व सुरेस्त प्रश्न अजिबात नाही रागाच्या भरात झालेला आहे त्यामुळं कायदा व प्रश्नाचा कायदा व प्रश्न निर्माणाचा प्रश्न तुटत नाही